नमस्कार, मी दीपाली पुन्हा एकदा आपणा सर्वांचे आपल्या या चॅनलमध्ये खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत एप्रिल महिन्यात कोणकोणते सण येतात. गुढीपाडवा रामनवमी ते हनुमान जयंतीपर्यंत जाणून घ्या एप्रिल महिन्यातील सण व्रताची योग्य तिथी. हिंदू धर्मात सण, उत्सव आणि व्रतांना अतिशय महत्त्व आहे. हिंदू पंचांग किंवा कालनिर्णयानुसार प्रत्येक महिन्यात कुठला ना कुठला सण असतो. एप्रिल महिन्यातील सण व्रताची योग्य तारीख आत्ताच नोंद करून घ्या. हिंदू धर्मातील शेवटचा सण होळी साजरा करण्यात आला आहे. आता सर्वांना वेध लागला आहे ते हिंदू नववर्ष मराठी लोकांचा गुढीपाडवा कधी आहे, त्यासोबत रामनवमी, चैत्र नवरात्र आणि हनुमान जयंतीचा उत्सव कधी साजरा करायचा आहे. एप्रिल महिन्यात अनेक महत्त्वाचे सण असणार आहेत. या महिन्यात पापमोचनी एकादशी आणि कामदा एकादशीलाही व्रत ही असणार आहे. त्याशिवाय वर्षातील पहिलं सूर्यग्रहणही एप्रिल महिन्यात असेल. या सगळ्या सण व्रताची तिथीची आत्ताच नोंद करून घ्या. एप्रिल महिन्यातील सण व्रताची योग्य तिथी. 1 एप्रिल शीतला सप्तमी, कालाष्टमी. 5 एप्रिल पापमोचनी एकादशी. 6 एप्रिल पापमोचनी एकादशी पारण, शनी त्रयोदशी प्रदोष व्रत. 7 एप्रिल मासिक शिवरात्री. 8 एप्रिल सोमवती अमावस्या, दर्श अमावस्या, सूर्यग्रहण.
9 एप्रिल चैत्र प्रारंभ, गुढीपाडवा, चैत्र नवरात्री, झुलेलाल जयंती. 11 एप्रिल मत्स्य जयंती, गौरी पूजा, चैर गौर मासिक कार्तिगाई. 12 एप्रिल लक्ष्मी पंचमी, रोहिणी व्रत, विनायक चतुर्थी. 13 एप्रिल मेष संक्रांती, बैसाखी, स्कंद षष्ठी. 14 एप्रिल यमुना छठ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती. 16 एप्रिल महातारा जयंती, मासिक दुर्गाष्टमी. 17 एप्रिल रामनवमी, स्वामीनारायण जयंती. 19 एप्रिल कामदा एकादशी. 20 एप्रिल कामदा एकादशी, पारायण, वामन द्वादशी. 21 एप्रिल महावीर स्वामी जयंती, प्रदोष व्रत. 23 एप्रिल हनुमान जयंती, चैत्र पौर्णिमा. 27 एप्रिल विकट संकष्ट चतुर्थी. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये एप्रिल महिन्यात कोणकोणते सण आहेत याची पूर्ण माहिती सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. अशाच प्रकारचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. Bye bye.